नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात भारतीय संविधान अमृत महोत्सवाच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आता मुलांच्या शिक्षणाची चिंता सोडा. आपल्या लहान मुलांना इंग्रजी पूर्व प्राथमिक शाळेत पाठवायचंय तर आपल्या तुंगारलीमध्ये सुरू झाली आहे Siddhved little flower kingdom school. माफक फी, उच्च दर्जाच्या शिक्षणाची हमी, संपूर्ण शाळा परिसर सीसी कॅमेऱ्याच्या कक्षेत, शिक्षणाच्या विविध सुविधा उपलब्ध, आर टी सुविधाही उपलब्ध. प्रवेश सुरू आहे. Pre nursery, nursery, lower K G, upper K G तसेच महाराष्ट्र बोर्ड आणि सीबीएसई बोर्डचे पहिली ते बारावी पर्यंत ट्युशन क्लासेस सुरू. आजच आपल्या बालकाच्या उत्तम शिक्षणासाठी ऍडमिशन करावं, त्याच्या जीवनात होणाऱ्या बदलाचे साक्षीदार व्हा. C B S E, S S C, I C S E, I B, I G C S E अशा विविध बोर्डच्या माध्यमातून शिक्षण. टीप, अकाउंट्स, सायन्स व मॅथ्ससाठी शिक्षिका भरणे आहे. Siddhved little flower kingdom school. आमचा पत्ता सातशे सत्तर टकले निवास, न्यू तुंगारली, इंदिरानगर, लोणावळा. संपर्क नऊ एक एक सात शून्य शून्य चार पाच शून्य शून्य तसेच नऊ एक चार पाच शून्य सहा दोन शून्य चार तीन. Siddhved little flower kingdom school.
भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवा वर्षानिमित्त लोणावळा नगर परिषदेच्या वतीने विद्यार्थ्यांना संविधान उद्देशिकेची प्रतिमा वितरित करण्यात आली. भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षात महाराष्ट्र शासनाचे घर घर संविधान या मोहिमेअंतर्गत लोणावळा नगर परिषदेमार्फत लोणावळा नगर परिषदेच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाची उद्देशिकेची प्रतिमा वितरित करण्याचा कार्यक्रम पार पडला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक शाळा क्रमांक एक येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक साबळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक शिक्षक अमोल साबळे यांनी केले. या कार्यक्रमाच्या वेळेस लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक साबळे यांनी मार्गदर्शन केले. मार्गदर्शन करताना मुख्याधिकारी साबळे यांनी या कार्यक्रमाची माहिती तसेच घटनेतील महत्त्वाच्या बाबी यावेळी विद्यार्थ्यांना विशद केल्या. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाच्या या उद्देशिकेची प्रतिमा वितरित करण्यात आली. यानंतर नगर परिषदेच्या सर्व शाळांमधील मुख्याध्यापकांना भारतीय संविधानाची प्रत देण्यात आली. या प्रसंगी नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी, प्रशासकीय अधिकारी संतोष खाडे तसेच नगर परिषदेचे इतर अधिकारी, कर्मचारी वृंद, पत्रकार बंधू उपस्थित होते. तसेच नगर परिषद शाळांतील चित्रा जोशी, प्रतिभा दरेकर, लतीफ खान, भागवत सर, ज्योती चव्हाण, नंदा तांदळे, सविता शिंदे, संतोष जगताप, सुचेता एखे, अमोल साबळे, शीतल बच्छाव, रेखा ओवाळ, ज्योती पालवे इत्यादी मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते. यावेळी उपस्थितांचे आभार प्रतिभा दरेकर यांनी मानले.
आज ज्या देशामध्ये, ज्या परिस्थितीमध्ये आपण स्वातंत्र्य अनुभवत आहोत किंवा ज्या स्वातंत्र्याचा एक प्रकारे आपण लाभ आपण लाभार्थी आहोत, परंतु ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी जे काही परिश्रम घेतले, जो त्याग केला, जो तुरुंगवास भोगला, तर त्याची कुठेतरी एक आठवण या दिवसाला आपण सर्वांनी करावी. कारण आपला जन्म झाला त्याच्या काही वर्षाआधी देशाला स्वातंत्र्य जे आहे ते मिळण्यासाठी आपल्याच पूर्वजांनी, आपल्याच आदरणीय नेतृत्वाने देशामधल्या जे अविरत परिश्रम घेतले, तर त्याचे कुठंतरी आपण एक कृतज्ञता व्यक्त करावी, हा सुद्धा या कार्यक्रमाच्या पाठीमागे एक उद्देश आहे. दुसरी बाब, आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आत्ताच ज्या महामानवाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला आणि ज्याच्यामुळे भारताला भारताचं एक संविधान जे आहे ते मिळालं, तर त्यांच्याप्रती सुद्धा आपण एक कृतज्ञता त्यांच्या जयंतीला तर आपण करतोच, परंतु जेव्हा आपण संविधानाचा विषय येतो तर त्यावेळेस बाबासाहेबांना नमन केल्याशिवाय किंवा त्यांचा कृतज्ञता व्यक्त केल्याशिवाय ती घटनाच पूर्ण होऊ शकत नाही असं माझं मत आहे. म्हणजे अत्यंत योग्य व्यक्तीच्या हातामध्ये घटना निर्मितीचं काम जे आहे तर ते भारत स्वतंत्र झाल्यानंतर दिलं गेलं आणि त्यामुळेच भारताला एक सक्षम आणि खूप चांगलं असं संविधान जे आहे तर ते प्राप्त झालं. त्याचं सर्व श्रेय जे आहे तर डॉक्टर बाबासाहेब आणि त्यांचे जे सहकारी ज्यांनी या देशासाठी अविरत मेहनत घेऊन आणि जगातल्या सर्व घटनांचा अभ्यास करून त्यांनी जे संविधान निर्माण केलं त्या सर्वांना जाते.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.